माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा न मी देवाचा. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा मी देवाचा, हीच माझी सत्य वाचा. देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव पाहा यासी गेलो, मीच देव होऊनी आलो. देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा मी देवाचा. दिहे देवाचं मंदिर, आत बाहेर निर्मळ. देव माझा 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 देव माझा मी देवाचा. तुका म्हणे धन्य झालो, तुका म्हणे धन्य झालो, आज विठ्ठले भेटलो. देव माझा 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 देव माझा मी देवाचा. देव माझा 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 देव माझा मी देवाचा.